नमस्कार, सखी कलेक्शन मराठी या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक असा वेगळा विषय घेऊन आलेली आहे की PM vishwakarma योजनेची जी toolkit असते तर ती toolkit मला आलेली आहे. तर मी एका वर्षापूर्वी PM vishwakarma योजनेचा फॉर्म भरला होता. टॉईज मेकर म्हणून पूर्ण असा तो एक ट्रेड असतो की शिलाई मशीनसाठी, तर ते टॉईज मेकर म्हणून मी फॉर्म भरला होता. कमीत कमी त्याला एक वर्ष झालं असेल. त्यानंतर मला 3-4 महिन्यानंतर कॉल आला की तुमचं ट्रेनिंग आहे. तर ते 6 दिवसाचं ट्रेनिंग असतं. ते 6 दिवसाचं ट्रेनिंग पण मी कंप्लीट केलं. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टॉईज कशा बनवायच्या, टेडीबेअर वगैरे कसे बनवायचे, छोट्या छोट्या बाहुल्या वगैरे कशा बनवायच्या हे त्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं असतं. 6 दिवसाचं ट्रेनिंग असतं आणि त्यानंतर त्या 6 दिवसाचे आपल्याला 500 रुपये रोजाप्रमाणे 5,000 3,000 रुपये जमा होतात. त्यानंतर आपल्याला ते जमा झाल्यानंतर मग आपल्याला अजून एक मेसेज येतो की तुम्हाला toolkit येणार आहे आणि त्या टूलकिटची एक डेट असते, एक्सपायरी डेट वगैरे म्हणतात तसं. तर ती डेट होती माझी ऑगस्ट महिन्याची आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत मला ती विश्वकर्मा योजनेची toolkit आलेली आहे. तीच toolkit मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण पाहूयात की ती toolkit कशी आहे. बघा मैत्रिणींनो, ही पूर्ण एक शिलाई मशीन आहे. खाली पाटा पण आहे, पाट्यासहित पूर्ण शिलाई मशीन आहे. ती पॅक केलेली आहे. ती आपल्याला एका बॉक्समध्ये आलेली होती. त्यामध्ये एक थर्माकॉल वगैरे असतो, तो बॉक्स असा असा सेट करून आलेला असतो. तर तो मी काढून त्यानंतर ही मशीन अशी सेट केली. त्यानंतर ही मोटर पण आलेली आहे, त्या मोटरचा पॅन्डल वगैरे आलेला आहे. त्यानंतर ही पूर्ण मशीन जशाच तशी आली. त्यासोबत आपल्याला कात्री, परत धागे, सुई, सुईंचा डब्बा सगळं सगळं आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जी मशीन घेतलेली होती, आता ही मशीन जी आलेली आहे त्या मशीनचं वॉरंटी कार्डसुद्धा आलेलं आहे. 2 वर्षाची वॉरंटी आहे या मशीनची. त्यानंतर आपल्याला जे सुई धागाचा डब्बा असतो तो सुई धाग्याचा डब्बा ते पण आलेला आहे. आणि त्यामध्ये असे एकूण एक हुकाचे पॉकेट आलेले आहेत. त्याचबरोबर हा डब्बा आहे, ह्या डब्यामध्ये पूर्ण सामान आहे. 30 धागे होते, मी मोजून पाहिले टोटल धागे, तर 30 धागे होते. सुयाचं पॉकेट, हातशिलायाच्या सुया, परत मशीनच्या सुया, त्यानंतर चॉक, परत सेफ्टी पिनापासून पूर्ण आलेला आहे. या डब्यामध्ये जेवढं आपल्याला शिलाई मशीनसाठी लागतं ते पूर्ण सामान आपल्याला ह्या टूलकिटमध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर एक छान अशी बॅग पण आलेली आहे बघा.
हे बघा, ही मोठी बॅग आहे, खूप मोठी बॅग आहे. तर ही बॅग आलेली आहे, यावरती नाव दिलेलं आहे बघा, PM Vishwakarma toolkit, Vishwakarma toolkit म्हणून PM Vishwakarma सन्मान समृद्धी आणि सामर्थ्य अशी पूर्ण एक बॅग आहे. मोठीच्या मोठी बॅग आहे. हिला चाकं वगैरे आहेत पाठीमागे, आरामात पूर्ण हे सामान बसू शकतं किंवा आपल्याला टेडी बेअरला लागणारं साहित्य वगैरे यात पूर्ण बसू शकतं. अशी आपल्याला ही मोठीच्या मोठी बॅग आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला टेडी बेअर बनवण्यासाठी म्हणजे बाहुल्या वगैरे बनवण्यासाठी खूप असे केस वगैरे आलेले आहेत. बघा, हे केस आहेत, तर हे केस वगैरे पूर्ण आलेले आहेत. आता हे जर काढले तर परत याचा गुत्ता होईल म्हणून मी काय हे काढत नाही, तुम्हाला दाखवते टेडीबेअर बनवण्यासाठी. आणि त्यानंतर एक वेल्वेटचं कापड वगैरे आलेलं आहे. आणि त्याचबरोबर अजून काय आले माहिती आहे का, वेल्वेट, पूर्ण वेल्वेट आलेलं आहे. आपण जे टेडीबेअरला जेल वापरतो ना, ते पूर्ण वेल्वेट आलेलं आहे. आणि फर्म आलेला आहे, भरपूर सारा फर्म आलेला आहे. कमीत कमी 101 आपल्याला टेडीबेअर बनवता येतील एवढं सारं फर्म आलेलं आहे. तर मला हा आज खूप आनंद झालेला आहे, तो मी आज तुम्हाला शेअर करते आहे. हे बघा, हे जे टेप वापरते ना मी आता, तर हा टेपसुद्धा त्याच टूलकिटमध्ये आलेला होता. तर मला आता मी घरी मशीन आणल्यामुळं मला हे लागतो म्हणून मी हा काढलेला आहे. भरपूर सारा असं सामान काढलं आहे, कात्री, परत चॉक, धागे, हातशिलाईच्या सुया, ह्या भरपूर सारा असं सामान आलेलं आहे. आणि ह्या टूलकिटमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा जो बॉक्स लागतो ना, हा बॉक्स आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. यामध्ये धागे वगैरे सगळं बसतात. हे धागे वगैरे पूर्ण ह्या टूलकिटमध्येच आलेले आहेत. तोच आपल्याला मशीनच्या खाली हा जो बॉक्स असतो ना, असा ड्रॉ करतात, तर तो बॉक्स अजून सेट केलेला नाही, तो पण आलेला आहे मला. आणि टेडीबेअर बनवण्यासाठी हे पूर्ण आईज आणि यात नोज आहेत, ते इथं असे टेडीबेअरला आईज वगैरे लावतात ना, ते आलेलं आहे. हे भरपूर सारं आहे, यात भरपूर सारे टॉईज आपल्याला बनवता येतील एवढं आपल्याला या टूलकिटमध्ये आलेलं आहे. तर हे आज मी आनंद तुमच्यासोबत शेअर करते की ज्या महिलांनी PM Vishwakarma योजनेचे ज्यांनी फॉर्म भरले त्यांना कॉल वगैरे आले नाहीत, तर त्यांना कॉल येतील, फक्त थोडासा वेट करावा लागेल. आणि जेव्हा कॉल येईल तेव्हा तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते जावं लागेल, कारण तिथं जाणं कंपल्सरी आहे. तिथं जाऊन तुमचं आधार कार्ड वगैरे व्हेरीफाय करतात, तुमचा फोटो व्हेरीफाय करतात. त्यानंतर तुम्हाला असं छानसं 6 दिवसाचं ट्रेनिंग वगैरे देतात आणि त्यानंतर मग आपला पूर्ण फॉर्म अप्रूव्ह करतात. तर त्याचबरोबर आपल्याला हे पूर्ण आता हे 15,000चं पूर्ण toolkit आहे आणि हे आहेच पूर्ण toolkit, मशीन आहे, मशीनचा पाटा आहे, पूर्ण पूर्ण सामान आहे. तर हे पूर्ण 15,000चं toolkit आपल्याला येतं. आणि त्याचबरोबर PM vishwakarma योजनेचं आपल्याला 1 लाखापर्यंत कर्ज पण काढता येतं. त्या कर्जाचा काहीतरी 1% काहीतरी हप्ता असा, 1% काहीतरी व्याज असतं, तेवढं मला काय माहिती नाही, मी अजून पुढच्या प्रोसेस केलेली नाही आहे. पण आहे ह्याचा लाभ ज्या tailoring करणाऱ्या महिला आहेत किंवा शिलाई काम करणाऱ्या, त्याचबरोबर एखाद्या अशा आवडीनं टेडीबिअर वगैरे बनवणाऱ्या की आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करणाऱ्या महिला आहेत, त्यांच्यासाठी ही योजना खूप फायद्याची आहे. हेच मी सांगते तुम्हाला की ज्यांनी कोणी ज्या मैत्रिणी tailoring करणाऱ्या किंवा व्यवसाय करणाऱ्या मैत्रिणी असतात त्यांना हे जे फॉर्म भरलेला आहे तो फॉर्मचे तुम्हाला कॉल येतील, ते कॉल तुम्ही अटेंड करा आणि या विश्वकर्मा योजनेचा फायदा घ्या. आणि त्याच मध्ये आपल्याला PM vishwakarma म्हणजे प्रधानमंत्र्यांनी हे जे 15,000चं toolkit दिलेलं आहे, तर ते toolkit तुम्हाला नक्कीच येऊन जाईल. तुम्ही जर हे पूर्ण प्रोसेस व्यवस्थित अटेंड केली, क्लास वगैरे म्हणजे ट्रेनिंग वगैरे व्यवस्थित अटेंड केलं तर तुम्हाला हे पूर्ण साहित्य येतं. मलाही आलेलं आहे आणि तुम्हालाही येईल आणि येतच कंप्लीट. तर हे सांगते मी तुम्हाला आणि हा आनंद तुमच्यासोबत मी आज शेअर केला, मला खूप आनंद झाला आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.